परभणी तालुका माहेश्वरी सभेच्या वतीने महेश नवमी 2024 उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय.
परभणी शहरात महेश नवमी पर्व 2024 निमित्त परभणी तालुका माहेश्वरी सभा यांच्या वतीने महेश नवमी उत्सव 2024 कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश वंदना आणि शिवतांडवने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी माहेश्वरी युवा मंच अध्यक्ष गोपाल मुरक्या, माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्ष ज्योती सोनी, परभणी तालुका माहेश्वरी सभा सचिव महेश मालपाणी, माहेश्वरी सभा तालुका अध्यक्ष सुनील साबू, परभणी जिल्हा माहेश्वरी सभा अध्यक्ष पुरुषोत्तम धूत, अनुशासन समिती संयोजक अखिल भारतीय माहेश्वरी महासभा ॲडव्होकेट अशोक सोनी, प्रमुख मार्गदर्शक म्हणून भगवती देवी बलदवा, हैदराबाद तेलंगणा, प्राध्यापक हरिरामजी दरगड हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भगवान श्री महेश यांच्या प्रतिमेचं पूजन करत दीप प्रज्वलन करण्यात आलं आणि भगवान महेश यांची वंदना स्तुती करण्यात आली. परभणी तालुका माहेश्वरी सभाचे अध्यक्ष सुनील साबू यांनी यावेळी प्रस्तावना केली. मान्यवरांच्या हस्ते नारीमन विशेष अंकाचे विमोचन करण्यात आले. दरम्यान समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. तसेच माहेश्वरी युवा मंच द्वारा आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं देखील बक्षीस वितरण यावेळी करण्यात आलं. तसेच विविध प्रकारच्या 250 वृक्षांचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे यावेळी रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. या शिबिरात माहेश्वरी समाजातील महिलांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला.
एक एक झाड लावण्याचा प्रयास आम्ही करत आहोत आणि आमच्या समाजामध्ये राजस्थानी समाजाच्या
माईक खाली घ्या.
प्रतियोगिता क्रिकेट, योगासन, चेस, बुद्धिबळ अशा घेऊ आणि 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये यांना आजच्या कार्यक्रमात आम्ही पारितोषिक देतो. या पारितोषिक देण्यासाठी आमच्या मंच हैदराबादच्या भगवती देवी महेशजी बलदवा या उपस्थित होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि कार्यक्रमाचे जे मुख्य अध्यक्ष आहेत ते हरिरामजी दरगड आणि अतिथी म्हणून अशोकजी सोनी, पुरुषोत्तमजी दूत त्यांच्या मार्गदर्शनात हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडला. आणि याच्यामध्ये आमचे युवा गट जे आहे ढोल पथक उत्तम प्रतीनं प्रदर्शन करत समाजामध्ये एक गौरव निर्माण केला आहे आणि ह्याच्यामध्ये महिला संख्या खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आणि याच नियोजनामध्ये आम्ही एक ब्लड कॅम्प ठेवला आहे, रक्तदान शिबिर. ह्याच्यामध्ये पण महिलांची प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणावर आहे. पुरुषापेक्षा महिला या समाजामध्ये आमच्या पुढं आहे आणि मला अभिमान आहे की महिला आणि आमचा समाज काहीतरी नवीन प्रकल्प घडवल, समाजासमोर एक आदर्श ठेवल, अशीच मी आमच्या महिला मंडळाला शुभकामना देतो आणि आजच्या कार्यक्रमाचं समारंभ
वर्षभर काही विविध सामाजिक कार्यक्रम राबवले
परत आम्ही जे आमच्या परिवारामध्ये गरजू असते, विद्यार्थी म्हणा किंवा परिवार म्हणा किंवा एक हॉस्पिटल वाईज म्हणा, आम्ही त्यांची मदत करतो. आमच्या समाजाकडनं जे योगदान आम्हाला या महेश नवमीमध्ये येतो, याचा उपयोग आम्ही आमच्या परिवाराला वरी आणण्यासाठी करतो.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.